आज दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मोहिदे तवश येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचे लोकार्पण सोहळ्याचे माननीय आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते सदर स्मारकाचे अनावरण करण्यात आले. ग्रामपंचायत मोहिदे तवश सरपंच सौ श्रद्धा पाटील, उपसरपंच ललिता पाटील यांच्या हस्ते स्मारकाचे लोकार्पण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संघटनेचे अध्यक्षा सौ संगीता पाचुर्णे यांच्याकडे सदर स्मारकाच्या चाव्या देण्यात आल्यात. याप्रसंगी गावातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते भाऊदाजी पाटील, पुरुषोत्तम अण्णा पाटील, माजी सरपंच गिरधर पाटील, सुनील गायकवाड, प्रकाश पाटील, अनिल सामुद्रे, रवींद्र बहिरम, घनश्याम सोनवणे, चंदू महिरे, किरण बैसाणे, नरोत्तम महिरे, संतोष गायकवाड, राजाराम ठाकरे, किशोर पाचुर्णे, अशोक पाचुर्णे, ईश्वर खैरनार, मोहन पवार, किरण महिरे, मानव खैरनार, परशुराम सोनवणे, सुदाम कोळी, दिलीप जगदेव उपस्थित होते. सदर स्मारकाचे काम ग्रामपंचायत सदस्या सौ अरुणाबाई नथा महिरे यांच्या प्रयत्नातून ग्रामपंचायत मोहिदे तवश यांनी पूर्ण करून दिले. सूत्रसंचालन सुधीर ठाकरे यांनी केले. Prashna Chinha News साठी कैलास सोनवणे, शहादा.
पीडितांच्या, दलितांच्या, आदिवासींचा जे काही शोषण झालेलं आहे तो आवाज त्या लिखाणातून आणू शकतो असा थोर व्यक्तीचं स्मारक ह्या ठिकाणी उभारलं गेलेलं आहे. हे स्मारक आपल्या सर्वांना प्रेरणा देणारं ठरणार आहे. त्यांचं जे साहित्य आहे ते नेहमी आपल्याला मार्ग दाखवणं ठरणार आहे, अशी जाणीव येणाऱ्या पिढीला आपण करून द्यावी दर जयंतीला या माध्यमातून, अशी माझी विनंती. आणि त्यांचं या थोर व्यक्तीचं जे आपण स्मारक उभारलेलं आहे त्याचे स्वच्छता आणि पावित्र्य कसं राहील हे या स्मारक समितीच्या सर्व सदस्यांना मी सांगतो, पदाधिकाऱ्यांना सांगतो की त्याचे पावित्र्य कसं ठेवता येईल आपल्याला चांगल्या पद्धतीने, तर ते ठेवण्याचा प्रयत्न करावा अशी माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे. या मोहिदे गावामध्ये आज हे स्मारक उभारलं गेलं आहे. दलित वस्तीमध्ये बुद्धविहार पाहिजे, ते बुद्धविहार ऑलरेडी मंजूर करून दिलेलं आहे. मी एक रस्ता देखील त्या ठिकाणी मंजूर करून दिलेला आहे. त्या ठिकाणी पाहिजे असेल तर मी पेवर ब्लॉक देखील अजून,
दादा, इथं पावसाळ्यात खूप घाण साचते, तर थोडं.
जेणेकरून त्या ठिकाणी स्वच्छ परिसर राहील, त्यासाठी मी नक्कीच प्रयत्नशील राहील. आपल्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे. आजच्या या सोहळ्यासाठी आपण सर्व या ठिकाणी या सोहळ्याचे साक्षीदार झालात. सर्वांचं मनापासून या ठिकाणी सर्वांना धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. माझ्या वतीने कधीही ह्या जयंतीला आपण कार्यक्रम ठेवला, कधीही मला आमंत्रित करा, कधीही मी येण्यासाठी मागे पुढे करणार नाही, नक्कीच येणार. आणि चांगल्या उत्साहात आपण सांगितल्याप्रमाणे की फक्त जिल्ह्यातून पहिल्यांदाच हे स्मारक होतं आहे, हे आपल्या सर्वांसाठी, मोहिदेकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. खूप खूप धन्यवाद देतो ह्या स्मारक समितीच्या पदाधिकाऱ्यांना, गायकवाड साहेबांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना. बऱ्याच त्यांनी परिश्रम केला, माझ्याकडेही बऱ्याच वेळेस आले ते.
काही गैरसमज होते परंतु निघाले आणि ते स्मारक एक चांगलं झालं सर्वांच्या सहभागाने आणि माझाही त्यात हातभार लागला, म्हणून मी स्वतःला माझं सौभाग्य समजतो की अशा थोर व्यक्तीच्या स्मारकाला माझाही हातभार लागला. त्याबद्दल सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.